आपल्या आहारातील सर्वात वाईट घटक, त्याला आपण व्हाईट पॉयझन देखील म्हणू शकतो, म्हणजेच साखर होय. मित्रांनो, साखर ही शरीरासाठी अतिशय वाईट आहे. ही साखर जेव्हा मेंदूमध्ये जाते त्यावेळेस मेंदूमध्ये इन्फ्लामेशन म्हणजेच सूजन निर्माण करते आणि मेंदूची कार्यक्षमता कमी करते. ज्यावेळेस ही साखर डोळ्यात जाते त्यावेळेस कॅटॅरॅक्ट करते. ज्यावेळेस ही साखर किडनीमध्ये जाते त्यावेळेस किडनी खराब करते. ज्यावेळेस ही साखर रक्तामध्ये जाते रक्तातली चरबी वाढवून लिव्हर खराब करते, हृदयाचं आरोग्य धोक्यात आणते. म्हणजेच ही साखर संपूर्ण शरीरासाठी अतिशय धोकादायक आहे. म्हणून तुम्ही जर एकवीस दिवस साखर कमी केली तर काय परिणाम होईल तुमच्या शरीरावर, डिस्कशन आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. मित्रांनो, पहिले पाच सहा दिवस तुम्हाला अस्वस्थ जाणवेल, कारण की तुमच्या शरीराला आणि तुमच्या मेंदूला साखरेची सवय लागलेली असते. या चार पाच दिवसामध्ये तुम्हाला थकवा जाणवेल, चक्कर आल्यासारखं वाटेल, जास्त भूक लागेल, परंतु ही शरीराची नैसर्गिक प्रक्रिया आहे. यामध्ये तुम्ही घाबरून न जाता साखर पूर्णपणे स्किप करा. त्यानंतरच्या चार पाच दिवसामध्ये तुमचा मेंदू फ्रेश होईल, मेंदूमध्ये झालेलं काही साखरेमुळे इन्फ्लामेशन आहे ते कमी होईल, तुमच्या रक्तामधली साखर कमी होईल, त्याचबरोबर तुमच्या हृदयाचं आरोग्य देखील सुधरत जाईल. रक्तामधली साखर कमी झाल्यामुळे एच डी एलचं प्रमाण तुमच्या रक्तामध्ये संतुलित राहील, एल डी एलचं प्रमाण कमी होईल, म्हणजेच गुड कोलेस्ट्रॉल तुमच्या शरीरामध्ये वाढेल आणि जो काही बॅड कोलेस्ट्रॉल किंवा कोलेस्ट्रॉलची पातळी आहे ती नियंत्रणात राहील. त्याचबरोबर मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे साखर कमी केल्यामुळे तुमच्या हृदयाचं आरोग्य चांगल्या पद्धतीनं सुधारेल. म्हणजे ही साखर रक्तामध्ये जाते, रक्तामध्ये चरबी वाढवते आणि हे चरबीयुक्त जड रक्त तुमच्या हृदयाला पंप करताना जास्त त्रास होतो. यामध्येच साखरेचं प्रमाण कमी झाल्यामुळे ऑब्व्हियसली चरबीचं प्रमाण कमी होतं आणि तुमच्या हृदयाला जास्त काम करण्याची गरज भासत नाही. म्हणजेच हृदयाचं आरोग्य देखील या साखर कमी केल्यामुळे सुधारतं. तुमचा रक्तदाब हा नियंत्रणात राहतो आणि जवळजवळ तीस ते पस्तीस टक्के हार्ट अटॅकचा धोका साखर कमी केल्यामुळे किंवा साखर स्किप केल्यामुळे कमी होतो. सर्वात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, तुमची त्वचा आणि तुमच्या केसाचं आरोग्य देखील साखर कमी केल्यामुळे सुधारतं. साखर ही कोलेजिनची जी काही नॅचरल प्रक्रिया आहे त्यामध्ये अडथळा निर्माण करते, त्यामुळे तुमचं वय वाढतं, त्याचबरोबर तुमची त्वचा ही निस्तेज होते या कोलेजिनच्या प्रक्रियेला अडथळा निर्माण केल्यामुळे. साखर बंद केली तर कोलेजिनची प्रक्रिया नॅचरल पूर्वीसारखी चालू राहील आणि तुमची त्वचा देखील सुधारेल. मित्रांनो, साखर हा तुमच्या आहारातील अतिशय विषारी घटक असून तो तुम्ही कमीच करा. मी सकाळच्या चहामधून, दुपारच्या स्वीटमधून, संध्याकाळच्या डेझर्टमधून, पाव, बिस्किट अशामधून, त्याचबरोबर जे काय पॅक्ड फूड्स असतात त्यामधून तुम्ही साखर खात असता. तुम्हाला असं वाटेल की आम्ही चहा घेत नाही किंवा साखर खात नाही, परंतु ही साखर बिस्किट, चहा, पॅक्ड फूड्स, फरसाण, त्याचबरोबर अशा भरपूर साऱ्या गोष्टी आहेत की ज्यामध्ये साखर आहे परंतु ते तुम्हाला जाणवत नाही. साखर म्हणजेच ग्लुकोज, माल्टोशन होय, त्यामुळे ही साखर तुमच्या शरीरामध्ये कोणत्या ना कोणत्या स्वरूपामध्ये जातच असते. ही साखर तुम्ही पूर्णपणे स्किप करा आणि तुमचं हृदय, तुमचे डोळे, तुमचा मेंदू, तुमची किडनी, तुमचं हर्ट, तुमचं लिव्हर या सर्वांचं आरोग्य सुधारा.